नमस्कार मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी जे हिंदवी स्वराज्य निर्माण केले त्याचा आधार फक्त तलवारीची धार नव्हती, तर एक अदृश्य, अचूक आणि अत्यंत हुशार अशी शक्ती होती. ही शक्ती म्हणजे महाराजांचा गुप्तहेर विभाग आणि त्याचे प्रमुख बहिर्जी नाईक. रामोशी समाजातून आलेले, पण वेषांतर आणि माहिती गोळा करण्यात अद्वितीय. ते महाराजांचा तिसरा डोळा मानले जात. ते आले कुठून, कसे दिसतात, कुठे गेले हे शत्रूंना सोडाच, पण दरबारातील लोकांनाही सहसा कळत नसे. त्यांची ओळख फक्त महाराजांना होती. आज आपण त्यांच्या जीवनातील अशा काही थरारक बुद्धिमत्तेच्या आणि निष्ठेच्या प्रसंगातून प्रवास करणार आहोत, ज्यामुळे स्वराज्याची अनेक मोठी संकटे टळली आणि मोठे विजय प्राप्त झाले. त्यांचा जन्म आणि बालपण, जन्म आणि त्यांचे प्रारंभिक जीवन, रानावनात भटकणे, निसर्गाचे आणि माणसाचे बारकावे ओळखणे, बहुरूप्यांची कला, पोटापाण्यासाठी त्यांनी बहुरूप्यांची कला कशी आत्मसात केली, कधी फकीर, कधी साधू, कधी गरीब शेतकरी, कधी वेडापिसा, कधी राजदरबारातील नोकर, कोणताच वेश त्यांच्यासाठी अशक्य नव्हता. ते केवळ वेश बदलत नसत, तर त्या वेशातील व्यक्तीचे हावभाव, बोलण्याची पद्धत आणि जीवनशैली पूर्णपणे आत्मसात करत असत. तीव्र बुद्धिमत्ता, त्यांची निरीक्षण शक्ती किती अचूक होती. त्याचे एक छोटेसे उदाहरण म्हणजे दूरच्या मंदिरात किती लोक दर्शनाला आले, कोणत्या वेशात आलेले आहेत हे फक्त ते पाहून सांगत असत. राजगडावर आगमन, एका वेशानं वेषांतरानंतर बहिर्जी महाराजाच्या नजरेस कसे पडले आणि महाराजांनी त्यांना कसे ओळखले. गुप्तहेर खात्याची जबाबदारी महाराजांनी त्यांच्यातील अद्भुत बुद्धिमत्ता आणि निष्ठा ओळखून स्वराज्याचा गुप्तहेर खात्याचे प्रमुख पद बहिर्जींना दिले. बहिर्जींनी आपल्यासारखे विश्वासू आणि हुशार रामोसी बांधवांना आणि इतरांना घेऊन एक मोठे गुप्तहेर जाळे कसे विणले. विजापूर, दिल्ली, कर्नाटक अशा शत्रूच्या गोटात त्यांनी आपले पाय कसे पेरले. त्यांचे पाय म्हणजे स्वराज्याच्या सुरक्षिततेचा मजबूत आधार. त्यांचे गुप्त संकेत आणि माहिती पाठवण्याच्या पद्धती. चार वर्ष शाहिस्तेखानांनी पुणे व्यापले होते आणि तो थेट शिवाजी महाराजांच्या लाल महालात मुक्काम ठोकून होता. स्वराज्यासाठी ही खूप मोठी नामुष्की होती. बहिर्जीचे कार्य, महाराज खान लाल महालात आहे म्हणजे तो आपल्या घरात शिरला आहे, आता त्याला त्याच्या घरातून बाहेर काढायचे आहे. बहिर्जीचे कार्य, महाराज खान लाल महालात आहे म्हणजे तो आपल्या घरात शिरला आहे, आता त्याला त्याच्या घरातून बाहेर काढे काढायचे आहे. बहिर्जींनी पुणे शहर आणि लाल महालाच्या आत महिनाभर वेषांतर करून कशी माहिती गोळा केली. वेषांतर, कधी एका सैन्याच्या छावणीतील नोकर, कधी भाजीपाला भाजीवाला, कधी मजूर. सर्वात महत्त्वाची माहिती, लाल महालात प्रवेश करण्यासाठी कोणता सुरक्षित मार्ग आहे.
एका विवाहाच्या वरातीतील सामील होणे किंवा मागच्या खिडकीतून प्रवेश करणे, बारीक सारीक माहिती, पहारे बदलण्याची वेळ, स्वयंपाकघरांची माहिती, खुद्द शाहिस्तेखानाची दिनचर्या ही सर्व माहिती त्यांनी अचूक हेरली आणि महाराजांना अचूक पुरवली. परिणाम, बहिर्जींनी दिलेल्या माहितीच्या आधारावरच महाराजांनी यशस्वीपणे लाल महालात प्रवेश करून शाहिस्तेखानावर हल्ला केला, त्याची बोटे छाटली आणि त्याला पळवून लावले. शाहिस्ते खान आणि आदिलशाहीच्या सततच्या त्रासामुळे स्वराज्याच्या तिजोरीवर ताण आला होता. महाराजांना मोठ्या आर्थिक स्रोतांची गरज होती. मिशन सुरत. सुरत हे मुघलांचे सर्वात मोठे आणि श्रीमंत बंदर. लूट करायची तर सुरतची, पण तेथे पोहोचणे आणि तेवढी मोठी लूट घेऊन सुरक्षित परत येणे हे एक अत्यंत मोठे आव्हान होते. बहिर्जीचे कौशल्य. महाराज, सुरत म्हणजे सोन्याची पेटी आहे, पण ती उघडण्यासाठी चावी लागेल. ती चावी मी घेऊन येतो. सुरत शहरात बहिर्जींनी विविध वेशात गुजराती व्यापारी, साधू कसे प्रवेश केला, श्रीमंत व्यापाऱ्यांची घरे, तिजोरींची जागा, मुघल अधिकाऱ्यांचे राहण्याची ठिकाणे, शहराच्या बाहेर पडण्याचे सुरक्षित मार्ग, किती सैन्य आहे याची अचूक माहिती गोळा केली. महाराजांनी सुरतेवर हल्ला करण्यापूर्वीच बहिर्जींनी आपले पाय शहराच्या आत विविध ठिकाणी तयार ठेवले होते, जेणेकरून नेमक्या वेळी मदत आणि मार्गदर्शन करता येईल. बहिर्जीच्या अचूक माहितीमुळे महाराजांनी सुरतची प्रचंड लूट केली आणि स्वराज्याच्या तिजोरीत मोठी भर घातली. महाराजांना औरंगजेबाने कपटाने आग्र्यात कैद केले होते. ही स्वराज्यासाठी सर्वात मोठी आपत्ती होती. महाराजांची सुटका झाली नाही तर स्वराज्य संपले असते. बहिर्जीचे महान कार्य. महाराज, मी दिल्लीत आहे, पण आपण काही काळजी करू नका. बादशहाच्या गोटातून आपल्याला सुखरूप बाहेर काढण्याची जबाबदारी माझी आहे. बहिर्जी आणि त्याच्या गुप्तहेरांनी दिल्ली आणि आग्र्याच्या आसपास कसे जाळे निर्माण केले, कैदेतून सुटल्यानंतर महाराजांना कोणकोणत्या मार्गांनी सुरक्षितपणे महाराष्ट्रात परत आणायचे याची योजना बहिर्जींनी तयार केली. महाराजांनी मिठाईच्या पेटातून सुटका केल्यावर वाटेत वेषांतर करून सुरक्षित ठिकाणी आणि खाण्याची राहण्याची व्यवस्था बहिर्जींनीच केली होती. त्यांनी वाटेत मुघल सैनिकांना कसे चकवले? यावरून असा निष्कर्ष निघतो की बहिर्जी नाईक हे केवळ हेर नव्हते, तर ते स्वराज्याच्या प्रत्येक मोठ्या निर्णयाचा आधारस्तंभ होते. त्यांची निष्ठा आणि त्याग अतुलनीय होता. शेवटचे क्षण. बहिर्जीचे नंतरचे आयुष्य. सोळाशे पंच्याऐंशी मध्ये भोपाळगड येथे त्यांनी देह ठेवला. ज्या माणसानी माणसाचे नाव इतिहासाच्या पानावर फारसे ठळकपणे दिसत नाही, पण ज्याच्या कार्याशिवाय मोठा इतिहास घडणे शक्य नव्हते, तो महान योद्धा, निष्ठावान गुप्तहेर म्हणजे बहिर्जी नाईक. त्यांचा त्याग आणि बुद्धिमत्तेला आपण शतशः प्रणाम करूया. आपल्याला जर ही गोष्ट आवडली तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्ते, जय हिंद.